मोठी बातमी आपण पाहणार आहोत. भारतीय संरक्षण संस्थांवर सायबर हल्ला करण्यात आल्याचा दावा पाकिस्तान सायबर फोर्सनं केलाय. पाकिस्तान सायबर फोर्स या ट्विटर अकाउंटवरून हा दावा करण्यात आलाय. त्यांनी भारतीय लष्कर अभियांत्रिकी सेवा आणि मनोहर पर्रिकर संरक्षण अध्ययन तसेच विश्लेषण संस्थेच्या संवेदनशील माहितीमध्ये घुसखोरी केली आहे. या हल्ल्यात संरक्षण कर्मचाऱ्यांची वैयक्तिक माहिती आणि लॉग इन तपशील चोरण्यात आल्याचा संशयही व्यक्त केला जातोय. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत, आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. राहुल, पाकिस्तानचा हा दावा नेमका किती या दाव्यामध्ये तथ्य असावं आणि जर का सायबर हल्ला झाला असेल तर आपण पुढे नेमकं कशी काळजी घेणं गरजेचं आहे?
याच्यामध्ये किती तथ्य आहे यापेक्षा आपण काय केलं त्याआधी आपण समजून घेऊ.
हम्म हम्म
आर्म व्हेकल निगम लिमिटेडनी आपल्या सगळ्या संकेतस्थळावरून ज्या माहिती अत्यंत गोपनीयरित्या हॅक केल्या जाऊ शकत होत्या त्या सगळ्या ऑफलाईन केलेल्या आहेत.
हम्म
याचा सखोल सुरक्षा आढावा घेतला जातो आहे. या हल्ल्यामुळे झालेल्या संभाव्य नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी वेबसाईटची सुरक्षितता निश्चित करण्यासाठी काही पावलं उचलण्यात आलेली आहेत. म्हणजे याचा अर्थ कुठे ना कुठे काही ना काहीतरी प्रयत्न जरूर झालेला आहे.
हम्म
आणि हा प्रयत्न आत्ता नाही आहे, ज्याला नॉन कन्व्हेन्शनल वॉरफेअर म्हणतो आपण, अपारंपरिक पद्धतीचं, म्हणजे ड्रोन असेल, सायबर अटॅक असेल, आता हा युद्धनीतीचा एक महत्त्वाचा भाग झाला आहे. आणि हे जे पाकिस्तान सायबर फोर्स नावाच्या एक्स पोस्टवरती ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्यात की आम्ही मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आणि मनोहर पर्रिकर संरक्षण अध्ययन आणि विश्लेषण संकेत संस्था याच्या काही वेबसाईट्सवरती घुसखोरी करून काही माहिती आम्ही घेतलेली आहे, तर त्याच्यानंतरची ही आपली ॲक्टिव्हिटी आहे.
हम्म
त्यामुळं एक तर गोष्ट स्पष्ट झाली आहे की सायबर अटॅक हा पाकिस्तानकडनं गेल्या काही दिवसापासून सातत्यानं केला जातो आहे. आपल्या ज्या आर्मी पब्लिक स्कूल्स आहेत, 5 आर्मी पब्लिक स्कूल्सच्या वेबसाईटवरती त्यांनी अतिक्रमण केलं होतं, हॅक केलं होतं, तिथे पाकिस्तानचे झेंडे लावणं वगैरे असा प्रकार केला होता. एक मेडिकल जे आपली आस्थापना आहे आर्मीची ती पण हॅक करण्याचा प्रयत्न झाला होता. हे जे आहेत ना, हे प्राथमिक, ज्याला प्रायमरी सोर्सेस आपण म्हणतो, ते प्रायमरी सोर्सेस आहेत पण महत्वाचे आहेत, ओपन टू ऑल असतात इथे.
हम्म
आणि जे रेग्युलर हॅकर्स असतात ते रेग्युलर हॅकर्स अशा पद्धतीनं हॅक करत असतात, तो त्यांच्या कामाचा भाग आहे. जवळपास माझी जेवढी माहिती आहे तेवढी आत्तापर्यंत पाकिस्तानकडनं गेल्या 10-15 दिवसामध्ये 850 अटॅक झालेले आहेत, सायबर अटॅक.
हम्म
आणि आपली यंत्रणा तेवढी सक्षम आहे की ती त्याला पराभूत करते, परावृत करते. आत्ता काही सेन्सिटिव्ह माहिती निश्चितपणे मिळवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यामुळेच आपण काही गोष्टी ऑफलाईन केल्या. भारताकडनं सुद्धा अशा पद्धतीचं नॉन कन्व्हेन्शनल वॉर जरूर केलं जातं, पण एक गोष्ट आत्ता स्पष्ट होत चालली आहे की जसं जसं आपण पाकिस्तानचा चोहू बाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय, तसं तसं पाकिस्तान वेगळ्या पद्धतीच्या रणनीतीचा अवलंब करत आहे. त्यातला सायबर अटॅक हा एक महत्त्वाचा भाग आहे. काही ॲडवायझरी सध्या भारत सरकारकडनं त्यांच्या त्यांच्या संरक्षण सिद्धतेंना पाठवण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे कुणी कसं ऑनलाईन राहायचं ते सांगितलंय. भारतीय जवानांना सांगितलंय कुणीही व्हिडिओ कॉल करायचे नाही, ते व्हिडिओ कॉल करत नाहीत. किंवा जे सीमावर्ती भागामध्ये लोक आहेत त्यांना सांगितलेलं आहे की जिथे नेटवर्क आहे त्याचा तुम्ही वापर करायचा नाही. तर ह्या प्राथमिक गोष्टी आपण लक्षात घेतलेल्याच आहेत. आता मी आहे ते आपल्या अगदी सीमेवरती असलेल्या भागाच्या काही ठिकाणी की जिथे मी आत्ताच काही लष्करी अधिकाऱ्यांशी पण बोललोय, तर असं लक्षात येत आहे की अशा पद्धतीनं सायबर अटॅक होईल याची आपल्याला पूर्ण कल्पना होती आणि त्याप्रमाणे आपण सज्ज पण आहोत.
निश्चितच राहुल, त्यामुळे आता पुढे नेमके आपल्याकडून कशा पद्धतीनं पावलं उचलली जाणार आहेत या संदर्भात काही माहिती कळली आहे का?
आपण आता काय केलं की बऱ्याचशा गोष्टी ऑफलाईन केल्यात आणि मी जसं म्हणालो तसं त्या ऑफलाईन केलेल्या असल्यामुळं जे ओपन सोर्स आहेत ते आपण ब्लॅक केलेत. दुसरं असं झालं की आपल्याकडे एक सायबरची एक टीम आहे. आता ही खूप संरक्षण सिद्धतेच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आहे, पण मी जरा जी प्राथमिक आपल्या प्रेक्षकांना कळणं आवश्यक आहे तेवढं सांगतो की आपल्याकडे सायबर अटॅक प्रिव्हेंट करण्यासाठी आपली यंत्रणा सज्ज आहे. 850हून अधिकचे सायबर अटॅक झालेले आहेत. आपण पाकिस्तानचे IP पूर्ण ब्लॉक केलेत. पाकिस्तानकडनं कुठेही अशा पद्धतीची घुसखोरी सायबर क्राईमच्या माध्यमातून किंवा सायबर एक्सपर्टच्या माध्यमातून झाली तर लगेच आपल्याकडे अलर्ट्स येत आहेत. आणि मी म्हणालो तसं संरक्षण सिद्धतेमध्ये असलेल्या लोकांना सांगितलेलं आहे, ऑनलाईन तुम्ही फार कमीत कमी ट्रान्झॅक्शन्स करा, मोबाईलचा फोन वापर तुम्ही करू नका. जेवढी सेन्सिटिव्ह माहिती आहे ती आपण सगळी ऑफलाईन केलेली आहे आणि हे करतच असतो आपण. आत्ता मनोहर पर्रीकर किंवा तत्सम संस्थावरती जे हल्ले झालेत त्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहेत किंवा अशा इन्स्टिट्यूट आहेत की जिथे फार गोपनीय माहिती नसते. बाकीच्या आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण तशाही भारत हा सॉफ्टवेअरमधला एक तज्ज्ञ देश आहे, तर त्या देशातल्या तज्ज्ञांना कळतं की स्वतःचं कसं प्रोटेक्शन करायचं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हे नॉन कन्व्हेन्शनल जे वॉर आहे ना ते असं होत राहणार, सातत्यानं होत राहणार आणि आपण त्यासाठी तयार आहोत.
निश्चितच, त्यामुळे आपल्याकडून देखील योग्य ती दक्षता घेतली जाते. राहुल, सगळी माहिती दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.